थंडाई ही होळी या सणाच्या निमित्ताने विशेष करून बनवली जाते, परंतु तुम्ही उन्हाळ्यातही थंडाईचा आस्वाद घेऊ शकता. थंडाई हे दूध, सुकामेवा, टरबूजाच्या बिया आणि ठराविक मसाल्यांपासून बनवलेले पारंपरिक पेय आहे. थंडाई पिल्यामुळे शरीराला थंडावा तर मिळतोच, परंतु उष्णतेमुळे होणारा त्रास देखील कमी होतो. अशी ही स्वादिष्ट व आरोग्यदायी थंडाई कशी बनवायची ते पाहूयात. थंडाई बनवण्यासाठी मी येथे एका पातेल्यामध्ये एक लिटर फुल फॅट मिल्क म्हणजेच म्हशीचे दूध घेतले आहे. हे दूध मी लो गॅस फ्लेमवरती तापवून घेणार आहे. गॅसवरती दूध तापतंय तोपर्यंत एकीकडे थंडाई बनवण्यासाठीचा मसाला बनवून घेऊ. त्यासाठी एका प्लेटमध्ये पाव कप बदाम, पाव कप काजू, पाव कप पिस्ता, एक टीस्पून कच्ची बडीशेप, एक टेबलस्पून टरबूजाच्या बिया, एक टीस्पून खसखस, दालचिनीचा एक छोटा तुकडा, सात आठ काळी मिरी, दोन छोटे चमचे वेलची पूड, एक चिमूट केशर, अर्धा टीस्पून जायफळ पावडर, चार टीस्पून खडीसाखर टाकून घेऊ. thandai masala बनवण्यासाठी मी येथे खडीसाखरेचा वापर केला आहे. तुम्ही त्याऐवजी साखरेचा देखील वापर करू शकता. आता हे सर्व जिन्नस छोट्या मिक्सरच्या भांड्यात टाकून वाटून घेऊ. मिक्सरमध्ये वाटून झालेले मिश्रण प्लेटमध्ये काढून घेऊ. हे सर्व जिन्नस जास्त असल्यामुळे मी ते दोन टप्प्यामध्ये वाटून घेतले आहे. सुरुवातीच्या मिश्रणामध्ये पिस्ता व बडीशेप जास्त असल्यामुळे या दोन्हींचे कलर वेगवेगळे दिसत आहेत. हे सर्व मिश्रण एकत्रित करून घेऊ. येथे थंडाई बनवण्यासाठीचा मसाला बनवून तयार आहे. तो तुम्ही काचेच्या बरणीमध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवू शकता. दोन महिने खराब न होता चांगला टिकतो. thandai masala बनवण्यापूर्वी जे दूध तापायला ठेवले होते ते तापवल्यावर मी गॅस बंद करून टाकला आहे. आता एका भांड्यामध्ये एक चिमूट केशर व थोडे गरम करून घेतलेले दूध टाकून ते बाजूला ठेवून देऊ. या दुधामुळे थंडाईला केशरचा मस्तपैकी रंग येतो. आता एका वाटीमध्ये चार टेबलस्पून thandai masala गरम दुधामध्ये टाकून चमच्याने हलवून एकत्रित करून घेऊ. दूध मी पुन्हा दहा मिनिटं लो गॅसवरती उकळून घेतले आहे. आता यामध्ये केशरचे दूध, thandai masala मिक्स केलेले दूध टाकून चमच्याने हलवून एकत्रित करून घेऊ. खडीसाखर ही चवीला कमी गोड असल्यामुळे मी येथे या दुधामध्ये आठ चमचे साखर टाकून घेतली आहे. मिक्स करून दूध आणखी एक ते दोन मिनिटं उकळून घेऊ. त्यानंतर मी गॅस बंद करून टाकला आहे. हे दूध मी कोमट झाल्यावर फ्रीजमध्ये थंड होण्यासाठी ठेवून देणार आहे. ही थंडाई मी फ्रीजमध्ये दोन तासासाठी ठेवून दिली होती. आता ही थंड झालेली थंडाई या मिक्सरच्या जारमध्ये टाकून घेऊ. त्यामध्ये दोन ते तीन आईस क्यूब्स टाकून या जारचे झाकण लावून ती मिक्सरवरती फिरवून घेऊ. येथे मस्तपैकी थंडगार अशी थंडाई पिण्यासाठी बनवून तयार आहे. त्यावर थोडेसे बारीक केलेले पिस्त्याचे काप टाकून गार्निश करून घेऊ. थंडाई हे केवळ एक स्वादिष्ट पेय नाही, तर त्याचे अनेक आरोग्यदायी फायदे देखील आहेत. ही थंडाई घरातील सर्वांना नक्की आवडेल याची मला खात्री आहे. त्यामुळे ही थंडाई तुम्ही अशा पद्धतीने एकदा नक्की बनवून पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.